राजकारणमध्ये वारसा जे असते पोटाच्या नसून विचारांच्या असते थे। तेच विचार घेऊन धनंजय मुंडेंनी पण संघर्ष केला आणि स्वतःच्या अस्तित्व निर्माण करून दाखवलेला कर आहे आणि आज धनंजय मुंडे ही खरा वारिस आहे मुंडे साहेबांच्या क्योंकि पंकजाताई पोटाचा वारस होता त्यांच्याकडे पण त्यांनी मंत्रीपदावर असताना लोकांचे काहीही काम केले नाही आज बीड जिल्ह्याची पालकमंत्री होती प्रीतमताई होती पण काम नाही केले त्याच्यासाठी लोकांनी नकार दिला मंजारी समाजाच्या लोकांनी पण त्यांना नकार दिलेला आहे आणि आज धनंजय मुंडेंनी वेळे पंकजाताई बी जे पीने पंकजाताईच्या खच्चीकरण केला त्यावेळे आज धनंजय मुंडेंनी त्यांना डिप्रेशनमधून काढून स्वतः मंत्री झाला आणि पंकजाताईला पण मंत्री केला पण याच्यामध्ये धनंजय मुंडेच्या कोई कौतुक नाही आहे याच्यामध्ये आज धनन पंकजा ताई पण मुंडे साहेबांच्या चा विचारा, वारसा चालू शकत चालू शकली नाही आणि धनंजय मुंडे जे आहे ते पण मुंडे साहेबांच्या विचारांच्या वारस चालू शकत नाही क्योंकि आज पंकेश्वर कारखाना आज मुद्यनाथ कारखाना हे लोक समालू शक समालू शकले नाही आणि याच्यामध्ये जे वंजारी समाजांचे लोकांचा पेसा थकलेला आहे चाळीस चाळीस कोटी ते दे न देता पैसा कारखाना विकला जरी मुंडे साहेब असते तो आज मी इकडे आली नसती वेदनाथ कारखाना पंगेश्वर कारखाना बंद झाला नसता हे सगळ्या गोष्टीवरती धनंजय मुंडे पण गप्प आहे आज समाज समाजाचे लोकांवरती धनंजय मुंडेनी मंत्रीपदाचा गैरवापर करून अन्याय अत्याचार केलेले स्वतःची बायको आज रोडवरती फिरत आहे अन्याय अत्याचार करत आहे तो आज मी एकच बोलते विचारांचा वारसा घेऊन मी पण पुढे आली आहे आणि हे वारसा आता मी सांभाळणार आहे तो आता भाऊ न बहिणी फक्त करुणा बहिणी फक्त करुणा बहिणी घेऊन मी पण हे दोघांचे मध्ये आलेली आहे तो ज्या वेळे धर्म की अति ग्लानी होगी लोकांवरती अन्याय अत्याचार होणार तो कोणी ना कोणी व्यक्ती येणार आणि वारसा चालवणार चांगले लोकांच्या तो असच मी माझे सासरे माननीय मुंडे साहेबांच्या वारसा घेऊन मी हे दोघांमध्ये आलेली आहे आणि आता मी मुंडे साहेबांचा वारसा चालवणार आहे